नमस्कार. भिवंडीवाडा आणि मनोर महामार्गाची दुरवस्था सर्वांनाच माहिती. अनेक सो व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल होत आहे. मोठमोठे खड्डे पडलेत आणि गौरी गणपतीचा सण तोंडावर आला आहे, परंतु या आश्वासन देणाऱ्या सरकारला कधी जाग येईल हे माहीत नाही. कारण सर्वसामान्य नागरिकांना आता एक प्रश्न पडला आहे की गौ गणरायाचं आगमन आणि विसर्जन कशा प्रकारे करावे? या खड्ड्यातून अनेक हाल अपेष्टा त्यांना सहन करावं लागत. अनेक वाहने या खड खड्ड्यामध्ये अडकून पडत आहेत आणि यांचं मोठं प्र मोठ्या प्रमाणात नुकसान होत. परंतु आलिशान गाड्यामध्ये फिरणारे या ठिकाणचे आमदार आणि खासदार यांना हे कधी समजणार की सर्वसामान्य नागरिकांना कशा प्रकारे त्रास होतो? त्यांना काही घेणं देणं नाही. आतापर्यंत या भिवंडीवाडा मनोर या महामार्गापर्यंत अनेक आंदोलन झाली. सत्ता विरोधी पक्ष असतील, अनेक सामाजिक संघटना असतील, तसेच प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून अनेक वेळा आवाज उठवला, परंतु त्यांना आश्वासन दिलं, फक्त आश्वासन दिलं आणि ते फक्त कागदावरच, या पलीकडे काही गेलेलं नाही. त्यामुळे हे या गणपती सणाच्या निमित्तानेच तरी सरकारला सुबुद्धी या गणरायाने देवो ही आता सर्वसामान्य नागरिकाकडून ही अपेक्षा व्यक्त केली. त्याचबरोबर ठाणे आणि पालघर जिल्ह्यांचा हा ज्वलंत प्रश्न प्रश्न असलेला भिवंडीवाडा मनोर महामार्ग हा जोपर्यंत सुस्थितीत होत नाही तोपर्यंत आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी आवाज उठवला जाईल. फक्त साथ हवी ती तुमची.